पौराणिक कथेनुसार प्रजापती कश्यप यांच्या दोन पत्नींच्या बाबतीतली आहे ही कथा. एकदा कश्यप राजाच्या दोन पत्नींमध्ये सूर्याचा अश्व काळा आहे की पांढरा यावरून वाद होतो. जी खोटी ठरेल ती दासी बनेल अशी त्यांच्यात शर्यत लागली. कद्रूचा मुलगा नागराज वासू व विनताचा पुत्र गरुड होता. कद्रूने आपल्या नागवंशाकडून प्रेरणा घेऊन आपल्या काळेपणामुळे सूर्याच्या अश्वाला झाकून टाकले होते. त्यामुळे सूर्याचा अश्व काळा दिसत होता. ते पाहून विनता आपली शर्यत हरली व ती दासी झाली. परंतु दासीच्या रूपात ती फार दुःखी होती. तेव्हा विनता आपला पुत्र गरुडाला म्हणाली, कद्रूने शर्यत ठेवली की नागलोकातून वासुकी रक्षित अमृतकुंभ आणून देईल, तेव्हाच ती दासत्वातून मुक्त होईल. विनताच्या पुत्राने स्वीकारलेले दायित्व यशस्वी केले. गरुड अमृतकुंभ घेऊन भूलोकमार्गे पिता कश्यप मुनी यांच्या उत्तराखंडामधील गंधमादन पर्वतावर स्थित आश्रमाकडे निघाला. दरम्यान वासुकीने तशी इंद्रदेवाला सूचना दिली. इंद्रदेवाने गरुडावर चार वेळा आक्रमण केलं. त्याच्यात झालेल्या घमासान युद्धात ज्या चार ठिकाणी अमृताचे थेंब पडले त्या चार ठिकाणी कुंभमेळा भरतो. कुंभमेळ्यासंदर्भात समुद्रमंथनाच्या कथेला अधिक महत्त्व देण्यात आले आहे. समुद्रमंथनातून अमृत कलश बाहेर आला व तो राक्षसांनी पळवला होता. तेव्हा स्वतः विष्णू भगवान यांनी मोहिनीचे रूप धारण करून राक्षसांकडून कट रचून तो परत मिळवला होता. मोहिनीच्या नाचकामात अमृत कलशातील चार थेंब भूलोकात पडले. ज्या चार ठिकाणी ते अमृताचे थेंब पडले ते ठिकाण आज तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. त्या चार ठिकाणी कुंभमेळा भरत असतो. महर्षी दुर्वासांची कथा. या कथेत इंद्रदेव आणि दुर्वास ऋषी यांचा प्रसंग आला आहे. दुर्वासा ऋषींनी दिलेल्या दिव्य पुष्पहाराचा इंद्रदेवाकडून अपमान झाला होता. तो अपमान ऋषींना सहन झाला नव्हता. सविस्तर कथा अशी आहे की इंद्रदेवांची हत्तीवरून स्वारी निघाली होती. तेव्हा दुर्वासा ऋषींनी त्यांना पुष्पहार देऊन त्यांचे स्वागत केले होते. मात्र इंद्रदेवाने तो पुष्पहार हत्तीच्या मस्तकावर ठेवून दिला. नंतर हत्तीने तो पुष्पहार जमिनीवर टाकून टाकून पायाने कुचलला होता. त्याचा दुर्वासा ऋषींना खूप राग आला. त्यांनी इंद्रदेवाला शाप दिला. शापाचा परिणाम इतका झाला की सगळीकडे हाहाकार माजला. दुष्काळग्रस्त स्थिती निर्माण झाली. प्रजा त्राही त्राही झाली. नंतर देवांनी समुद्रमंथन केले. त्यातून लक्ष्मी प्रकटली. वृष्टी झाली. त्याने शेतकरी वर्ग सुखावला. समुद्रमंथनातून अमृत कलश बाहेर आले होते. ते राक्षसांनी पळवून नागलोकात लपवून ठेवले. तेथे गरुडाकडून त्यांचा उद्धार झाला व त्यानेच ते क्षीरसागरापर्यंत पोहोचले. क्षीरसागरापर्यंत पोहोचताच गरुडाने ज्या चार ठिकाणी अमृत कुंभ ठेवले होते ते चार स्थळं म्हणजे त्र्यंबकेश्वर, उज्जैन, प्रयाग आणि हरिद्वार हे होय. त्यामुळे हे चार तीर्थक्षेत्रावर कुंभमेळा भरतो अशी मान्यता आहे की कुंभमेळ्यात शाही स्नान केल्यामुळे आत्मशुद्धी होते, पापांचा नाश होऊन मोक्षप्राप्ती होते. कुंभमेळ्यात त्रिवेणी संगमावर स्नान केलं जातं. कुंभमेळा म्हणजे साधू, संत, गुरु, भक्तगण आणि श्रद्धाळू यांच्यातील ज्ञान, भक्ती आणि सेवा यांची देवाणघेवाण करणारे एक महत्त्वाचे केंद्र आहे. कुंभमेळ्याच्या तारखा खगोलीय घटनांवर आधारित असतात. गुरुग्रह आणि सूर्याची स्थिती यांचा कुंभमेळ्याशी मोठा संबंध आहे. जेव्हा गुरुग्रह कुंभ राशीमध्ये प्रवेश करतो आणि सूर्य मकर राशीत असतो तेव्हा कुंभमेळा आयोजित केला जातो. गुरुग्रहाला त्याच्या कक्षेत 12 वर्षांचा कालावधी लागतो, म्हणून कुंभमेळा दर 12 वर्षांनी एकदा आयोजित केला जातो. ज्योतिषशास्त्रात 12 राशी असतात. या 12 राशी 12 महिने दर्शवतात, ज्या ज्या वेळ आणि मानवी जीवनाशी संबंधित आहे. कुंभ राशीत गुरु आणि सूर्य आल्यानंतर कुंभमेळा आयोजित केला जातो. त्याचबरोबर 12 वर्षांचे चक्र मानवी जीवनात एक विशेष ऊर्जा परिवर्तन करतं. हा कालावधी आत्मवृद्धी, श्रद्धा आणि ध्यानासाठी अतिशय उपयुक्त मानला जातो. हरिद्वार, प्रयाग, उज्जैन आणि त्र्यंबक या पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने त्यांची पापे आणि अंधार धुण्यास मदत होईल असा त्यांचा विश्वास असल्याने हिंदू समाजातील कुंभमेळा तीर्थयात्रा हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. यात्रेकरूंना त्यांच्या आत्म्याला शुद्धता आणि आशावादाने भरण्याचीही ह्या कुंभमेळ्यात संधी मिळते. धन्यवाद.